तुम्हाला किती अडचणी येतील, तुम्हाला लिव्ह विदाउट आपलं विदाऊट तिकीटपासून सुद्धा दंड पडेल आणि अनेक प्रॉब्लेम तुमचे होतील. याचा अर्थ काय? हे ठरवा, कुठलं तरी टार्गेट ठरवा, गोल ठरवा आणि त्याच्याकरता तुम्ही प्रयत्न करा, आयुष्यभर प्रयत्न करा. म्हणजे सुरुवातीपासून जर तुम्ही ठरवलं की मला हे व्हायचं आहे, मला हे करायचं आहे, मला अमका, तर त्याचा किती परिणाम होऊ शकतो मोठा. त्याचं एक उदाहरण देतो छोटंसं. अमेरिकेमध्ये एकदा चौथ्या वर्गाच्या मुला पूर्ण दिवसभर पाहिल्यानंतर जेव्हा विद्यार्थी एका ठिकाणी जमले, शिक्षकांनी त्यांना विचारलं, दुसऱ्या महायुद्धात त्यांनी खूप मोठी कामगिरी केली, खूप मोठे यश मिळवलं. मग एकदा त्यांना त्यांच्या शाळेत ज्या
फाउंडेशनतर्फे या ठिकाणी आज कार्यक्रम आयोजित केला, काय सांगा?
बघा, साव कलार युवा फाउंडेशनच्या अध्यक्ष या नात्याने मी प्राध्यापक प्रशांत बासोडे बोलतोय. साव कलार युवा फाउंडेशनचा हा जो आहे 2012पासूनचा कार्यक्रम चालतो आहे आणि विशेष म्हणजे एकाग्रता प्रशिक्षण आणि शोध संस्था डॉक्टर केशव, ॲडव्होकेट केशव काटपूर यांच्यासोबत आज संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम होत आहे. 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांचं जे यश त्यांना मिळालेलं आहे, मग ते पर्सेंटेज वाईज नाही, त्यांना जीवनामध्ये जर काही घडवायचं असेल, त्यांना काही व्हायचं असेल, तर आपल्या समाजाकडून त्यांना पाठीवर थाप मिळाली पाहिजे, शाबाशी मिळाली पाहिजे, त्यांना प्रोत्साहन मिळालं पाहिजे, एक त्यांना मोटिवेशन मिळालं पाहिजे. यासाठी हा एक प्रयत्न आहे. त्यासाठी भरपूर समाज बांधव खूप संख्येने इथे उपस्थित झालेले आहे आणि विद्यार्थीही खूप उत्स्फूर्त प्रतिसाद देत आहे. विद्यार्थ्यांना आपल्या जीवनामध्ये काय व्हायचं आहे, काय बनायचं आहे, त्यासाठी विद्यार्थी स्वप्न बघतात, प्रयत्न करतात, खूप मेहनत करतात, पण त्यांना यश मिळेलच असं नसतं. तर त्यांना यश नाही आलं तरी जीवनात घाबरायचं नाही.
यश मिळतपर्यंत प्रयत्न करत राहायचा हा एक मॅसेज आज आम्ही आमच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून आमच्या समाजाच्या विद्यार्थ्यांना देण्याचा पुरेपूर प्रयत्न करत आहोत.
या गुणवंत विद्यार्थ्यांच्या समोरच्या भविष्याच्या वाटचालीसाठी आपल्या संस्थेच्या माध्यमातून काय उपक्रम आहे?
बघा, आता कसं आहे, गुणवंत विद्यार्थी जे आहेत त्याच्यामध्ये काही 95%वाले आहेत, काही 96%वाले आहेत, मेरिटवाले आहेत, फर्स्ट डिव्हिजन, डिस्टिंक्शन असे भरपूर विद्यार्थी आहेत. तर त्यांना वेगवेगळ्या शाखा अशा उपलब्ध झालेल्या आहेत आमच्या समाजामध्ये. जसं इंजिनिअरिंगचे डॉक्टर अभय शेंडे सर इथे आलेले आहेत, जे आमच्या साव कलार संस्थेचे अध्यक्ष आहेत. ओंकारराव बिहाडे मोठे सचिव आहेत गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचे, तेही आलेले आहेत. आणि वेगवेगळे त्यांनी इथे विद्यार्थ्यांना सांगितलेलं आहे की 10वी 12वी नंतर कुठकुठले क्षेत्र तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला उपलब्ध झालेले आहेत आणि तुम्हाला कुठे कुठे जायचं आहे. तुमच्या चॉईसवर तुमचा इंटरेस्ट जिथं असेल तिथे तुम्हाला जायला पाहिजे. हे मार्गदर्शन आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना मिळत आहे आणि नक्कीच त्यांना त्यांच्या भविष्यासाठी या मार्गदर्शनाचा खूप खूप फायदा होईल आणि त्यांना एक मार्ग प्रशस्त होईल की हां, मला या शाखेत जायचं आहे आणि माझं भविष्य तिथे मला पूर्ण करायचं, माझं स्वप्न पूर्ण करायचं आहे.
या ठिकाणी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा घेतला, काय सांगा?
आज 21 जून म्हणजे योगा दिवस आणि याच दिवसाचं औचित्य साधून आमच्या संस्था एकाग्रता प्रशिक्षण शोध संस्था विद्यार्थ्यांना सामोर कसं जायचं हे कोणीच सांगत नाही. विद्यार्थी सामोर गेला पाहिजे एवढंच फक्त वाटतं, पण कुठल्या पद्धतीने जायचं त्याचं एकाग्रतेनं अभ्यास कर. विद्यार्थी हे पालक सांगतात, शिक्षक सांगतात, पण एकाग्रता म्हणजे काय हे त्याला कळलं पाहिजे, त्यात तो सामोर जाईल. आणि अशा माध्यमातून विद्यार्थी सामोर जर गेला, आपल्या पायावर उभं राहील, त्याचं भविष्य उज्ज्वल होईल. आणि त्याकरिता या माध्यमातून आज हा सत्कार सोहळा आम्ही त्यांचा ठेवलेला आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढेल आणि विद्यार्थी आपल्या पायावर निश्चितच आपलं ध्येय साध्य करू शकेल.
एकंदरीत किती विद्यार्थ्यांचा आपण सत्कार केलेला आणि कुठल्या क्षेत्रातले?
आज 10वी 12वी आणि त्यानंतरची डिग्री परीक्षेचे असे जवळपास 40 ते 45 विद्यार्थ्यांचा सत्कार आम्ही इथे करतो आहे.
एकाग्रतेवर आपण खूप वर्षापासून काम करत आहात, संशोधन पण आपण आहे. या येणाऱ्या पिढीला आपल्या एकाग्रतेचा कसा लाभ मिळतो समाजात?
आज खरी गरज आहे ती एकाग्रतेची. आणि जो मेसेज जातो आहे समाजामध्ये बाकी याच्यातनं चुकीचा जातो आहे, कारण जोपर्यंत आपल्या जीवनामध्ये एकाग्रता राहणे, एका ध्येयावर आपण निश्चित राहणार नाही तोपर्यंत आपलं ध्येय साध्यच होणार नाही. आणि म्हणून येणाऱ्या पिढीला माझंही वैयक्तिक मत आहे की माझा जो उपक्रम आहे हा मला जे आमचे सर मधुकर कोलते यांनी जो सोपवली जबाबदारी आहे ती नागपूर शहराच्या 40 लाख लोकांपर्यंत मला पोहोचवायची आहे. 40 लाख लोक त्यामधून काहीतरी घेऊन आपल्या येणारे विद्यार्थी, येणारा उद्याचा भविष्यकाळ आपल्या पायावर उभे राहतील एवढी मी अपेक्षा आणि आशा करतो त्यांच्याकडे. आणि निर्विवादपणे कुठल्याही प्रकारचं कुठलंही मानधन न घेता आमचा हा उपक्रम चालू आहे आणि विद्यार्थ्यांनी ज्यांना खरंच सामोरं जायचं असेल त्यांनी या उपक्रमामध्ये सहभागी व्हावं एवढीच मी त्यांना विद्यार्थ्यांना विनंती करेल आहे.
आजच्या धकाधकीच्या जीवनात विद्यार्थीच नव्हे तर सर्वसामान्य नागरिकांना एकाग्रतेची गरज आहे. त्यासाठी आपण सामान्य नागरिकासाठी काय प्रयत्न राबवणार?
आज आमचा या परिसरामध्ये, पूर्व नागपूर परिसरामध्ये हा उपक्रम चालू आहे. आमची विद्यार्थी संख्या जर वाढली तर शहराच्या विविध भागामध्ये आम्ही हा उपक्रम सुरू करू आणि त्यातून विद्यार्थी घडवण्याचा निश्चितच प्रयत्न करू. कारण या संस्थेमधून आजपर्यंत एवढे सारे विद्यार्थी सामोर गेले आहेत. आज नुसतं नागपूरमध्येच नाही तर नागपूरच्या बाहेरसुद्धा. आणि मला हे सांगताना आनंद वाटेल की या देशाचं नेतृत्व करणारे विद्यार्थीसुद्धा आमचेच विद्यार्थी आहेत. ही खूप मोठी जमेची बाब आहे.
आपलं नाव आणि परिचय.
मी ॲडव्होकेट केशव काकपुरे, एकाग्रता प्रशिक्षण संस्थेचा एक कार्यकर्ता.